लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील काल सोमवारी पांगरी येथे दौऱ्यावर आलेले होते. यावेळी त्यांनी पांगरीत मराठा समाज बांधवांशी बैठक घेतली. बैठकीपूर्वी संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचे पांगरीकरांकडून सहर्ष स्वागत करण्यात आले. छावा मराठा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून जरांगे पाटील यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. मराठा समाजानं लोकसभा निवडणुकीत कोणालाही उमेदवारी अथवा पाठिंबा दिलेला नाही. उमेदवार होण्यापेक्षा पाडणारे व्हा, त्यातच मोठा विजय आहे. सगळे सोयऱ्यांचा जो निर्णय होईल त्याच्या बाजूने उभे राहा, अशी भूमिका मराठा आरक्षणाचे आंदोलक करते मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना मांडलेले आहे. मराठा समाजामध्ये 100% रोष असून तो या निवडणुकीत नक्कीच दिसेल, असा इशारा देखील यावेळी मनोज जरांगे यांनी दिलेला आहे.
पाडणारे बना आणि पुढच्या विधानसभेला जर यांनी 6 जूनपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर देणारे बना. विधानसभेत सगळ्या मराठ्यांनी आणि इतर धर्माच्या गोरगरिबांनी सगळ्यांनी एकत्र येऊन देणारा बनायचा. तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, फक्त तो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने आणि मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं बोलणारा असावा. कारण पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय, पाडणारेसुद्धा बना आणि विधानसभेत देणारे बना.
कोणाचा ना कोणाचा उमेदवार निवडून येणार आहे, एक तर महाविकास आघाडीचा येईल किंवा महायुतीचा येईल, मग तुम्हीच उमेदवार का देत नाही?
मग तो सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील ना, सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील. मराठा आणि कुणबी एक आहेत या कायद्याच्या बाजूने असतील, त्यालाच मराठी मतं देतील ना. असं कोणाला उधळायला आता मोकळे नाहीत आम्ही.
दरम्यान या समाज बांधवांच्या बैठकीप्रसंगी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर, सुनील महाराज जगताप, करण गायकर, दशरथ खैरनार, रमेश पांगारकर, संपत पगार, शंकर पगार, अर्जुन पगार, संदीप पांगारकर, प्रवीण शिंदे, प्रमोद पांगारकर, सिद्धेश्वर निरगुडे, शुभम नाळे, विश्वास पांगारकर, प्रकाश पांगारकर आदींसह मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. यावेळी विलास पांगारकर यांनी सर्व समाज बांधवांचे विशेष आभार मानले. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.